नमस्कार मंडळी, welcome back to my channel. मी शिवानी तुम्हा सगळ्यांचं स्वादस्वाद किचन ह्या यूट्यूब चॅनलवर अगदी मनापासून स्वागत करते. तर आज आपण ना बेसन पिठापासून अशी एक मस्त भन्नाट रेसिपी बनवतोय, जी रेसिपी बनवायला आपल्याला अगदी काही मिनिटच लागतात. मात्र ती रेसिपी जेव्हा बनेल ना तेव्हा सगळे अगदी आवडीनं ती रेसिपी खातील आणि रेसिपी पटापट संपेल याची मी तुम्हाला खात्री देते. चला तर मग रेसिपीला लगेच सुरुवात करूयात. पण त्याआधी जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल, प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा.
तर त्यासाठी आता इथं बघा मी एक वाटी इतकं हे डाळीचं म्हणजेच बेसनचं पीठ घेतलेलं आहे. तुम्ही आता हे प्रमाण आहे ना एखाद्या वाटीनं किंवा एखाद्या कपानं देखील घेऊ शकता. आता हे बेसन पीठ आपण एका मोठ्या बाउलमध्ये काढून घेणार आहोत आणि एक वाटी बेसनमध्ये ना साधारणपणे ही रेसिपी दोन ते तीन जणांना अगदी पोटभरीची होऊ शकते. त्यामुळे इथे मी एक वाटी घेतले. तुम्हाला जर ही जास्त रेसिपी बनवायची असेल तुम्ही थोडं जास्त प्रमाणात पण घेऊ शकता. आता आपण एक वाटी डाळीच्या पिठासाठी दोन ते तीन मोठे चमचे रवा घालून घेतोय. हा जो रवा वापरलाय तुम्ही कच्चा वापरलाय. रव्यामुळे आपली जी रेसिपी आहे ना थोडीशी छान अशी कुर क्रिस्पी किंवा कुरकुरीत बनते, त्यामुळे मी रवा वापरलाय. त्यानंतर आता आपण अर्धा चमचा बघा मी जिरे घेतलेले आहेत. जिरे मी अख्खेच घेते, तुमच्याकडे असेल तुम्ही जिरेपूड पण वापरू शकता. त्यानंतर एक ते दीड चमचा इथं मी काश्मीरी लाल तिखट वापरले. लहान मुलं खाणार असेल थोडंसं प्रमाण कमी करू शकता. चवीनुसार मीठ घालूयात. त्यानंतर एक चमचा ओवा घेतला आणि हा ओवा आपण हातावरती थोडासा अशा पद्धतीने घेऊन घसकटून घ्यायचा, जेणेकरून काय होईल ओव्याचा जो काही फ्लेवर असेल ना तो पूर्ण रेसिपीला अगदी छानपैकी लागेल. आणि बेसन पीठ असल्यामुळं ओवा वापरल्यामुळं अजिबात पोटाची तक्रार होत नाही. त्यानंतर आता आपण याच्यामध्ये पाव चमचा इतकी हळदपूड घालूयात. हळदीमुळं छान असा रंग येतो. आता हे सगळे जिन्नस सुरुवातीला चांगलेसे मिक्स करून घेणार आहोत. लाल तिखटच्या ऐवजी तुम्ही याच्यामध्ये हिरवी मिरची देखील बारीक कट करून वापरू शकता. जे तुम्हाला आवडेल किंवा जे तुमच्याकडे अवेलेबल असेल तो तुम्ही नक्कीच वापरू शकता. आता बघा हे सगळं पीठ अगदी छान असं मिक्स झालंय. तर ज्या वाटीनं आपण बेसन पीठ घेतलं होतं त्यांनाच मी सुरुवातीला एक वाटी पाणी घेतलं आणि आता आपण हे पाणी ह्यामध्ये ॲड करून हे चांगलं मिक्स करून घेणार आहोत, जेणेकरून आपण ह्या पिठाच्या गाठी किंवा गुठळ्या होणार नाही त्याची काळजी घ्यायची. जर काही वेळेस गाठी वगैरे झाल्या ना तर ते आपल्याला मोडून घ्यावे लागतात, नाहीतर मग ती रेसिपी छान लागत नाही, ते पीठ कच्चं राहतं. त्यामुळं सुरुवातीला बघा मी चांगलं अशा पद्धतीने एका विस्करनं हे सगळं मिक्स करून घेतलं. पीठ पण बघा अगदी छान असं एकसारखं तयार झालंय. तर आता आपण जे शिल्लक एक वाटीतलं मी पाणी ठेवलं होतं ते पण घातलं आणि त्यानंतर पुन्हा आणखीन एक वाटी, म्हणजे इथं टोटल बघायचं मी एक वाटी बेसनसाठी मी दोन वाटी पाणी वापरले. आता बेसन पिठावर पण पाण्याचं प्रमाण कमी जास्त होऊ शकतं. हे जे बॅटर किंवा हे जे पीठ असतं आपण तयार करून घेतो तर ते थोडंसं पातळसर असं ठेवायचं, यामुळे ना ज्याला छान जाळी पण पडते आणि अगदी क्रिस्पी आणि कुरकुरीत लागते. त्यामुळे लहान मुलं मोठे पण अगदी एन्जॉय करत ही रेसिपी खातात. आता अगदी छानपैकी हे पीठ तयार झाले आहे बघा, अगदी मस्तपैकी, जास्त घट्टही नाही आहे आणि जास्त पातळही नाही आहे. तर मी अशा पद्धतीने हे बनवून घेतले. जर तुम्ही थोडं घट्ट बनवून घ्याल ना तर जाळी पडते, मात्र थोडीशी मऊ लागते रेसिपी. जर तुम्ही मुलांच्या टिफिनला भाजीसोबत नाही आहे किंवा भाजी नाही आहे म्हणून येणार असाल तर थोडंसं मऊ पण करू शकता.
सगळ्यात शेवटी ना आपण याच्यामध्ये भरपूर सारी बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घालूयात. आता सध्या सीझन मेथीचा आहे, तुम्ही बारीक चिरून मेथी पण वापरू शकता. आता हे पुन्हा बघा सगळं चांगलंसं मिक्स करून घ्यायचं. आता जेव्हा ही रेसिपी करतो ना तेव्हा ते डाळीचं पीठ तळाशी जाऊन बसतं, त्यामुळे रेसिपी करताना नेहमी तळातून ते छान असं मिक्स करून घ्यायचं. त्यामुळं काय होतं, पिठासकट ते सगळं पीठ येतं, नाहीतर फक्त वरच्यावर पाणी येतं. तसं होऊ नये म्हणून नीट तळातून हलवून घ्यायचं. त्यानंतर गॅसवरती बघा एक नॉनस्टिकचा मी तवा ठेवला. तवा गॅस मोठा ठेवून अगदी कडक तापवून घ्यायचा. त्यानंतर अशा पद्धतीने मी ब्रशनं तेल लावून घेतलं. आता गॅस अजिबात बारीक न करता जे काही आपण पीठ तयार करून घेतलं होतं ते छानपैकी मी मिक्स करून घेतलं आणि तव्याच्या कडेनं आपण हे छान असं घालून घेणार आहोत. गॅस मोठा ठेवल्यामुळे ना ह्याला छान जाळी पडते. यामध्ये आपण सोडा, इनो कशाचाही वापर न करता ही रेसिपी बनवतो, मात्र ती तितकी छान जाळीदार आणि अगदी कुरकुरीत बनते. जर गॅस बारीक असेल ना तर ते जाळी पडत नाही आणि मग म्हणावा असा हा कुरकुरीत पण डोसा होत नाही. आता बघा हे डोसा घालून झाला की दोन ते तीन मिनिटांनंतर गॅस अगदी बारीक करायचा आणि आता हे छान कुरकुरीत होईपर्यंत शेकून घ्यायचं. जर एकाच बाजूला गॅस लागत असेल ना तर तुम्ही असं तवा छानपैकी फिरवून अगदी छान ते क्रिस्पी किंवा कुरकुरीत पण करून घेऊ शकता. जाळी बघा आणि रंग पण बघा, अगदी छान सुरेख रंग आलाय. वरची बाजू थोडीशी कोरडी झाली, तर आता हा डोसा कोरडा होऊ नये म्हणून मी वरून आणि कडेनं पण थोडंसं तेल सोडून घेते, जेणेकरून काय होईल अगदी छान खालून पण खरपूस असा हा डोसा तयार होईल. आता बघा हा कडा पण अगदी छान सुट्टा झालेला आहे आणि रंग पण अगदी छान आलेला आहे. तर मी तुम्हाला हा पलटवून पण दाखवते, जेणेकरून तुमच्या लक्षात येईल की खालून पण याला किती छानपैकी असा रंग आलेला आहे. तर बघा अगदी छान कुरकुरीत जाळीदार आणि हलका फुलका असा हा नाश्त्याचा प्रकार आहे. बऱ्याच वेळी आपल्याला मुलांना टिफिनला काय द्यायचं सुचत नाही, त्यावर तुम्ही नक्कीच ही रेसिपी देऊ शकता. आणखीन एक बनवून दाखवते. तवा छान क्लीन करून घेतला, गॅस मोठा ठेवून तव्याला तेल लावून घेतलं, बॅटर अगदी तळातून छान असं मिक्स करून कडेनं हे ओतून घेतलं आणि त्यानंतर दोन मिनिटांनंतर गॅस बारीक ठेवून अगदी खरपूस होईपर्यंत हे बेसनचा डोसा जो आहे तो छानपैकी शेकून घ्यायचा. तुम्ही याला बेसन डोसा किंवा बेसनाचं ghavan पण म्हणू शकता. माझी आई जी काय करायची, जेव्हा जेव्हा मी शाळेत जायचे आणि कधीतरी भाजीला काय नसेल किंवा जर भाजी बनवायला फार वेळ असेल ना, त्यावेळी ती मस्तपैकी असं हे करून द्यायची आणि मी पोळीसोबत खायचे, खूप छान लागतं. हा डोसा म्हणूनही खाऊ शकता किंवा चपातीच्या भाजी म्हणून पण खाऊ शकता. तुम्हाला कसं आवडेल तसं तुम्ही हे मुलांसोबत सर्व करू शकता. अगदी हलका फुलका आणि संध्याकाळच्या वेळेला शाळेतून घरी आल्यानंतर पण हे दह्यासोबत किंवा टोमॅटोच्या केसासोबत सुद्धा खायची मजा काही वेगळीच आहे. अगदी कुरकुरीत लागतो, त्यामुळं लहानांपासून मोठे पण एन्जॉय करत ही रेसिपी खातील. आणि जर तुम्ही एकदा ही रेसिपी कराल ना तर मी तुम्हाला खात्रीनं सांगते तुम्ही सारखी सारखी बनवाल अशी ही पोटभरीची रेसिपी आहे. त्यामुळे तुम्ही नक्की ही रेसिपी करा. आणि जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल आणि अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करून तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या गावातून किंवा कोणत्या शहरातून पाहताय हे देखील मला नक्की कळवायला विसरू नका.
तुम्हाला माझी आजची ही रेसिपी कशी वाटली हे मला जरूर कळवा आणि जर तुम्हाला ही रेसिपी आणि हा व्हिडिओ जरा जरी आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा. चला तर भेटू एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओ सोबत, तोपर्यंत धन्यवाद.